आम्ही जेव्हा साखर कारखाना बघायला गेलो, आम्ही 5 मित्र गेलो. आमच्या 5 जणांपैकी मी त्या ठिकाणी कधीही कुठल्याही साखर कारखान्याच्या गेटच्या आत गेलो नव्हतो.
अच्छा.
का तरी आलं तर ऑफिसला जायचं, ऊस बिल घ्यायचं, नाही याच्या पलीकडे आत काही संबंध नव्हता जाण्याचा, त्यावर प्रसंग नाही. आत गेलो, एक दोन माहितीची लोक आणि ज्यांचा होता ते आम्ही बघितला कारखाना, फिरलो. ते सांगायचे ही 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 बॉयलर याला म्हणतात, मिल याला. आम्हाला काहीच कळत नव्हतं, आम्ही हो हो म्हणायचो. आणि मग ते सगळं ऐकलं, कारखाना घ्यायचा आहे. आणि मग 65 एकर जमीन आहे, हायवे टच आहे, लोकेशन खूप छान आहे आणि सगळं 2012 पासून बंद होतं. 2017 मध्ये गेलो आणि तो घ्यायचा आहे. मग आम्ही बसलो, ते सगळा बघितला, त्यांनी विचारलं कसा आहे, तर कळत नाही झालं, मग चांगला आहे, चांगला आहे, बघितला, सगळं झालं. मग त्यांना आम्ही विचारलं मग किंमत किती वगैरे. मग ते म्हणले तुमच्या घरात कोण आमदार खासदार वगैरे? म्हणलं, तसं काही नाही, आम्ही मित्रच आहे. मग म्हणले तुमच्यात कोण अधिकारी वगैरे? म्हणलं, तसं काही नाही, आम्हीच आहे. म्हणले वडील? म्हणलं नाहीत आता. तुमचं वय किती? म्हणलं 33. मग मी किंमत विचारायचो आणि ते प्रश्न उलटा विचारायचो. शेवट म्हणलं साहेब किंमत किती? म्हणजे मला म्हणले कसं घेणार? म्हणलं, तुम्ही किंमत तर सांगा. ते म्हणजे पैसे आहेत का? म्हणलं आता दाखवायला नको. आणि मग त्यांनी एक आम्हाला असं रागावा इतकाने किंमत सांगितली. आणि आम्ही 5 जण मित्र होतो, त्यातल्या एका मित्राने लगेच खरखर चेक फाडला 1 कोटीचा आणि दिला.
ॲडव्हान्स.
कमी नाही जास्त नाही म्हणून चला. त्यांच्या लक्षात आलं, अरे आता ही 1 कोटी चेक देते म्हणजे घेते.
करेक्ट आहे.
आणि तो किस्सा असा, आम्ही 15 कोटी रुपये दिले आणि तो कारखान्याचा व्यवहार साठेगत झाला आणि राहिलेले पैसे द्यायला 3 महिने मुदत होती. आणि आम्ही बँकेत जायचो, बँकेत म्हणायचो आम्हाला कर्ज द्या, आम्ही एवढे पैसे. ते आम्हाला विचार तुम्हाला अनुभव नाही, तुम्हाला कसं द्यायचं, काय द्यायचं, असंख्य प्रश्न, आम्हाला कर्ज द्यायला लवकर तयार होईना कोण. आणि त्या दरम्यान मधला एक किस्सा असा आमचा की आम्ही ते पैसे देत नव्हते आणि पैसे मिळत नव्हते आणि आम्ही दिलेली 3 महिन्याची मुदत आमची थोडी पुढे जाणार होती. मग एक बँक तयार झाली, 2 बँका कोलॅबरेशन करून आज कन्सोर्शियममध्ये आम्हाला लोन फाईल. आणि मग त्यांना भेटायला गेलो की आम्हाला थोडं आता वेळ लागतोय आणि आम्हाला दिलेली 3 महिन्याची मुदत आहे, तर अजून आम्हाला 1 महिना वाढवून द्या. आणि म्हणून आम्ही त्या ज्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे होते 3 कारखाने पूर्वीचे. आणि त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये बोलले, फडफड फड, पैसेच नव्हते तर घेतला कशाला वगैरे काय असं तसं, दिलेला ॲडव्हान्स बुडेल वगैरे हे. मग आम्ही विनंती केली, ते म्हणजे आम्हाला इंटरेस्ट द्यावा लागेल. ठीक आहे, आम्ही सगळ्या गोष्टी मान्य केल्या. मी आणि माझा एक मित्र रणजित भोसले आम्ही दोघं गेलो होतो. मग तो किस्सा लय आठवतो. तर रणजित भोसले आणि मी गेल्यावर त्यांचं आमचं ठरलं आणि ते रणजित भोसले त्याला उठताना त्यांना असं म्हणलं की आता 3 घेतल्यावरच फोन करू.
क्या बात है.
म्हणजे दोस्त कसे असावे अजून आमचा पहिल्याच व्यवहार नीट नाही, अजून ती नीट चालवायचा माहित नाही, तोवर आमचा दोस्त म्हणजे तीन घेतो. आणि म्हणून मग खरं डोक्यात बसलं. तो कारखाना झाला, एक महिन्यात कर्ज मिळालं, चालू झाला. पहिल्या वर्षी गाळप झालं. 24 जुलै 2017ला पहिला कारखाना घेतला. दुसरा कारखाना 3 सप्टेंबर 2018ला घेतला आणि तिसरा कारखाना 26 जून 2019ला, म्हणजे 2 वर्षाला एक महिना कमी असताना तीन कारखाने घेतले.
वाई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.